चंद्रपूर मनपा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवार निश्चित करण्यासाठी हालचालींना वेग दिला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री इंद्रनील नाईक यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा करून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी बोलताना इंद्रनील नाईक यांनी चंद्रपूर महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढवण्याची तयारी सुरू असल्याचे संकेत दिले. सध्या तरी भाजपसोबत कोणतीही युती झालेली नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणुकीची रणनीती आखत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. UCNचे जिल्हा प्रतिनिधी पवन झबाडे यांनी संवाद साधला.
चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारांची चाचपणी करायला सुरू केली आहे. त्यातच मंत्री इंद्रनील नाईक आपल्यासोबत आहे. साहेब, आज तुम्ही चंद्रपुरात येऊन उमेदवारांची चाचपणी करत आहात, किती उमेदवार, कसा प्रतिसाद आहे?
नाही, प्रतिसाद खूप चांगला आहे आणि आपल्या सर्वांना माहितीच असेल की निवडणूक ह्या फार भरपूर वर्षानंतर, मला वाटते 9 वर्षानंतर होत आहेत, 9 ते 10 वर्ष झालेत. तर उत्सुकता सर्वातच आहे आणि महापालिका हा एक महत्त्वाचा विषय हा आजच्या रीतीत राजकारणात महापालिकेचं योगदान हा सर्वात मोठा आहे. आमदारकी असो, लोकसभा असो, तर महानगरचं योगदान सर्वात मोठं आहे. म्हणून माझं मत आहे की सन्मान्य अजितदादांनी जबाबदारी दिल्यानंतर आणि इथे आल्यानंतर सर्व समीकरण बघून मला असं वाटते की सर्वांचे इंटरव्ह्यू जे झाले आज, त्याच्यात असं वाटते की प्रत्येक प्रभागात जास्तीत जास्त संख्येने इथे आज येऊन इंटरव्ह्यू दिलेला असल्यामुळे उत्सुकता जास्त दिसते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फेवरमध्ये.
इतर पक्षातले काही लोक तुमच्या संपर्कात आहे का मनपा निवडणुकीच्या?
नाही, नगरपालिका असो, नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व स्थानिक स्वराज्य निवडणुकीत हे क्रॉस हा चालतोच, ही पद्धत चालतेच, कारण की कोणाला लढायचंच असते आणि तिकीट नाही मिळाली तर मग दुसऱ्या पक्षाचा पर्याय तिथे दिसतो. म्हणून ही पद्धत आपल्याला आजची नाही, नेहमी बघायला मिळते. तर असेही काही उमेदवार दिसलेत की त्यांनी मल्टिपल पक्षात, वेगवेगळ्या पक्षात पण अर्ज केलेला आहे तिथे.
जवळपास हे निश्चित मानलं जाईल की चंद्रपुरात महायुती होणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढेल.
नाही, युती होणं नाही होणं हे एक ते 2 दिवसात समजेल तिथे, पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तिथे 100% स्वतंत्र स्वबळावर लढण्याची तयारी तिथे चालू केलेली आहे.
Pawan Jhabade, UCN news, Chandrapur.